भाजप मंत्री परिषदेमध्ये विकसित भारत 2047 वरती चर्चा झालेली आहे. पुढील 5 वर्षांच्या ॲक्शन प्लॅनवर सुद्धा विचारमंथन झालेलं आहे. 2024 मधील सत्ता स्थापनेनंतर 100 दिवसांसाठी कार्यसूचना देण्यात आलेल्या आहेत. तसंच डीप फेक पासून सावध रहा, पंतप्रधान मोदींनी मंत्र्यांना सल्ला दिलेला आहे. वादग्रस्त विधानं टाळा, जास्त बोलू नका, मंत्र्यांना मोदींनी सूचना केलेल्या आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, भाजप मंत्री परिषदेमध्ये विकसित भारत 2047 वरती चर्चा झालेली आहे, काय काय नेमकं घडलंय?
खरं जर पाहिलं तर 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी ही सर्व मंत्र्यांची बैठक होती. एरवी जी बैठक होत असते पंतप्रधान narendra modi यांच्या अध्यक्षतेखाली, ती फक्त कॅबिनेटची बैठक असते. मात्र आज जी बैठक पार पडलेली आहे ही बैठक राज्यमंत्र्यांचा देखील या बैठकीमध्ये समावेश करण्यात आला होता. आजच्या बैठकीमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी काही सूचना ज्या आहेत त्या सर्व मंत्र्यांना देण्यात आलेल्या आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी आता अनेक मंत्र्यांची जी आहे त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये उतरवलेलं आहे. त्यापैकी 34 मंत्र्यांना आता लोकसभा निवडणूक लढावी लागणार आहे आणि या सर्व मंत्र्यांना जे आहेत सूचना देण्यात आलेल्या आहेत की वादग्रस्त विधानं करू नका, बोलताना जपून बोला, त्याचबरोबर डीप फेकच्या व्हिडिओ पासून सावध राहा. आता या सगळ्यांमध्ये मोदींनी आपण 2024 ची लोकसभा निवडणूक जिंकणारच आहोत असा आत्मविश्वास देखील सर्व मंत्र्यांना दिलेला आहे. आणि त्याचबरोबर आता आपल्याला 2047 ला भारत विकसित राष्ट्र करण्यासाठी पुढील 5 वर्षात जे जे कामं करायचे आहेत त्याचा देखील कानमंत्र दिलेला आहे, त्याचं देखील विजन मांडलेलं आहे. त्याचबरोबर आता सरकार आल्यानंतर काय करायचं हा विचार करू नका, तर पुढील सरकार आल्यानंतर 100 दिवसाचं काय काम करणार आहोत पहिल्या 100 दिवसामध्ये याचं देखील नियोजन करा, हे देखील मोदींनी यावेळी सांगितलेलं आहे. आणि थोडक्यात यावेळी अश्विनी वैष्णव सारख्या, त्याचबरोबर पियुष गोयल यांनी त्यांच्या मंत्रालयाचं प्रेझेंटेशन देखील यावेळी सादर केलं आहे. अनेक मंत्र्यांना यावेळी सूचना देखील करण्यात आलेल्या आहे, खास करून राज्यसभामधून मंत्री झालेला तुम्ही लोकसभा निवडणूक लढवा अशा सूचना देखील मोदी यांनी यावेळी केल्या आहे. जर आता लोकसभा निवडणूक ऐन टप्प्यावरती येणार आहे असं सांगितलं जात आहे, ज्या पद्धतीने 2014ची निवडणूक जी आपण जर पाहिली तर मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाहीर करण्यात आली होती. 9 टप्प्यात झालेल्या या निवडणुकीचा निकाल 16 मेला आला होता. जर 2019च्या निवडणुकीचा विचार केला तर 7 टप्प्यामध्ये ही निवडणूक झाली होती आणि 7 टप्प्यात जी निवडणूक झाली त्याचा निकाल जो होता 23 मेला आला होता. जर दोन्ही निवडणुकांचा आपण विचार केला तर 10 मार्चच्या आतमध्ये या दोन्ही निवडणुकांच्या जे होत्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. त्यामुळं आगामी मार्च महिन्यामध्ये जर आपण पाहिलं तर निवडणुका होणार आहेत.
एकंदर शिवाजी, महत्त्वाच्या सूचना या बैठकीमध्ये दिलेल्या दिसतात. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.